नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. पुण्यात भारतीय जनता पार्टीचा महामेळावा आज पार पडला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे प्रमुख वक्ते आणि आपले राज्याचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे कानमंत्र देणारे नेते. तर या मेळाव्याला साधारण राज्यातून पाच ते साडेपाच हजार कार्यकर्ते आले असणार. मोठा कानमंत्र दिला देवेंद्रजींनी. अमित शहानी टार्गेट केलं ते sharad pawar आणि उद्धव ठाकरेंना. आणि असा हा मेळावा कार्यकर्त्यांसाठी एक मोठी ऊर्जा देणारा मेळावा ठरला. कार्यकर्ते खुश झाले आणि जाताना मैदानात उतरण्यासाठी शड्डू ठोकतच आपापल्या गावाला परतले. तर ही झाली आजची पार्श्वभूमी आणि आजच्या पार्श्वभूमीवरची माझी वात्रटीका. वात्रटिकेचं शीर्षक आहे, ठेवू नका झाकून सरळ काढा ठोकून. ठेवू नका झाकून सरळ काढा ठोकून. पुण्यात भाजपच्या कार्यकर्त्यांना कानमंत्र मिळाला. जणू आदेशच कळाला, मनातला न्यूनगंड पळाला. देवाभाऊ म्हणाले, कोंबडं ठेवू नका झाकून झाकून. देवाभाऊ म्हणाले, कोंबडं ठेवू नका झाकून झाकून, सारखं बघू नका वाकून, सरळ सरळ काढा ठोकून. फेक नॅरेटिव्ह खोडून टाका. दुसरा संदेश काय? फेक नॅरेटिव्ह खोडून टाका, नका अजिबात घाबरू, स्पर्धक नंगा झालाय त्यानं केव्हाच सोडली आब्रू. आपला शत्रू आहे भित्रा, त्याला पराभवाचा खतरा, बिनधास्त अंगावर घ्या आणि थेट मैदानात उतरा. शेवटी काय? शिंदे फडणवीस दादा विजयाचे कोरस गीत गाणार. फडणवीसना एक मोठा विश्वास आहे. शिंदे फडणवीस दादा विजयाचे कोरस गीत गाणार, महाबिघाडीला रोज नव्या योजनांचे धक्के देणार. भाजपला तर पूर्ण विश्वास, सत्ता आपलीच येणार. सांगूनही टाकले, मुख्यमंत्री महायुतीचाच होणार. तर मंडळी, ही होती आजची वात्रटीका आणि त्याची पार्श्वभूमी होती भाजपचा महामेळावा.
आपण नेहमीप्रमाणे vatratika लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.